नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी आर टू बीचा वापर वर्षभरात कधी करावा? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कोंबड्यांसाठी आर टू बीचा वापर वर्षभरात कधी करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला शंभर टक्के होणार फायदा. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की गावरान कोंबड्यांसाठी आर टू बीचा वापर वर्षभरात कधी करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला शंभर टक्के होणार फायदा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचे आर टू बी काय आहे, आर टू बीचा वापर गावरान कोंबड्यांसाठी का करावा, आर टू बीचा वापर केल्याने आपल्याला कोणते कोणते फायदे होणार आणि वर्षभरामध्ये आर टू बीचा वापर कधी आणि कशा पद्धतीने करायचा, ह्या आपल्या मनातील प्रत्येक प्रश्नाचा आज उत्तर दिलं जाणार आहे. ह्यामुळे आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. आणि राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी जर मानत असाल तर जरूर या ठिकाणी Risingstar parbhani या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटील या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी आर टू बी चा वापर वर्षभरात कधी करायला पाहिजे, या प्रश्नाचा आज उत्तर घ्यायचे की गावरान कुक्कुटपालनात गावरान कोंबड्यांसाठी आर टू बी चा वापर हा वर्षभरामध्ये आपल्याला कधी करायचा आहे, कसा करायचा आहे आणि आर टू बी चा वापर कुक्कुटपालनात का करायचा आहे, आर टू बी चा वापर करण्याचे कोणते कोणते फायदे तर सगळं आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ सोबत शेवटपर्यंत जोडलेले राहा एवढीच आपणास नम्र विनंती. तर मित्रांनो, आपल्या समोर व्हिडिओ सादर करण्यापूर्वी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय की आजवर कुक्कुटपालनात आपल्याला सांगणार कुणी नव्हतं, समजावणार कुणी नव्हतं, शिकवणार कुणी नव्हतं. पण मित्रांनो, आता हा विडा आपण उचललाय. आता चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सांगणार आम्ही, शिकवणार आम्ही, समजावणार आम्ही. आणि यामुळे मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव आता आमचं मार्गदर्शन प्राप्त करून व्यवसायाच्या माध्यमातून आता शंभर टक्के लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो. जर आपल्याला ही गावरान कुक्कुटपालन करायचंय आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील होऊ शकता. पण महत्वाची गोष्ट की Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं मदत केली जाते ते प्रथम बघा. मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनात सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो ती बाब म्हणजे मित्रांनो कोंबड्यांचा खाद्य खर्च. आणि मित्रांनो, मी आणि माझी टीम अहोरात्र मेहनत करून तुमच्या गावरान कोंबड्यांचं, गावरान पिल्लांचं ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी करून देते. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान कोंबड्यांसाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा निवारा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आम्ही बारा महिने गावरान कोंबड्याचं या ठिकाणी ऋतुमानाच्या ऋतू बदलापासून संरक्षण होण्यासाठी म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा या तिन्ही ऋतूमध्ये आपल्या गावरान कोंबड्याची सुरक्षा करण्यासाठी जो आदर्श शेड असायला पाहिजे तसा शेड कसा बनवायचा याबद्दल मार्गदर्शन करतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी महत्वाची गोष्ट की या ठिकाणी शेड कोणत्या दिशे दिशेला असायला पाहिजे, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात शेड कसा तयार करायचा आणि हा जो शेड तयार होणार आहे मित्रांनो, या शेडमध्ये कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले कसं बसवायची याबद्दल मार्गदर्शन केलं जाणार. त्याचबरोबर मित्रांनो, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं आणि जी पिल्ला आपल्यापाशी तयार झाली त्यांची ब्रूडिंग, फीडिंग आणि वॅक्सिनेशन कशा पद्धतीने करायचं याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांची विक्री कधी, कुठं आणि कशा पद्धतीने करायची की ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो, हे सर्व मार्गदर्शन आपल्याला केलं जाणार.
मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात एकच प्रश्न, सर एवढं जबरदस्त आहे मग आम्हाला पण जॉईन व्हायचं, कसं व्हायचं? तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तात्काळ जॉईन व्हायचे त्यांनी एकच काम करायचं मित्रांनो, या ठिकाणी लखन सरांना कॉल करायचा. त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की लखन सरांना सांगा की आम्हाला काय करायचे, उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवा, स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. म्हणजे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन आपणास मिळणार की ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून भविष्यात कुणीही वंचित करू शकणार नाही. तर मग मित्रांनो हे झालं जॉईनिंगचं. आता तुम्हाला समजावून सांगतो की आर टू बी काय आहे, आर टू बीचा वापर का, कधी, कसा करावा की ज्याच्यामुळे आपल्या गावरान कोंबड्याचा शंभर टक्के होणार फायदा. लक्षात घ्या मित्रांनो, आर टू बी अशा पद्धतीचं एक इंजेक्शन आहे मित्रांनो की ज्याचा वापर केल्यानंतर गावरान कोंबड्यावरती येणारे आजार जे आहेत ते कमी होतात. या ठिकाणी जसं कर्णाला कवच कुंडल होतं मित्रांनो, त्याच पद्धतीनं आपल्या कोंबड्यांचं कवच कुंडल म्हणजे आर टू बी. जर वर्षभरामध्ये आर टू बीचा वापर आपण तीनदा केला तर मित्रांनो तुम्हाला सांगतो आर टू बी काय करते, दिल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये काय करते, सुरक्षा कवच तयार करते. म्हणजे बाहेरील वातावरणात बदल जरी झाला, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता कमी झाली तरी देखील कोणत्याही प्रकारचा बॅक्टेरिया आणि व्हायरस आपल्या कोंबड्याच्या व पिल्लाच्या शरीरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. आणि मला सांगा, कोंबड्याच्या शरीरामध्ये जर बॅक्टेरिया आणि व्हायरस येऊ शकणार नाहीत किंवा त्यांची तीव्रता कमी असेल तर आपल्या कोंबड्या आजारी पडणार का? जर कोंबड्या आजारीत नाही पडल्या तर कोंबड्या मरणार का? मला सांगा मग आर टू बी ला आपण बॉडीगार्ड म्हणायला काय हरकत आहे? मला सांगा मग या आर टू बी ला आपण कर्णासारखी कवच कुंडल म्हणायला काय हरकत आहे की जेव्हा आर टू बी चा वापर केल्यानं आपल्या कोंबड्याच्या या ठिकाणी शरीरामध्ये एक असं सुरक्षा कवच निर्माण होणार की ज्यामुळे कोणताही बॅक्टेरिया व्हायरस आतमध्ये शिरू शकणार नाही. मग आर टू बीचा वापर आता आपल्याला या ठिकाणी कधी करायचे समजून घ्यायचे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आर टू बीचा वापर चार महिन्यातून एकदा करायचा असतो. आर टू बीचा वापर सीझन चेंज होण्याच्या चार आठ दिवस आधी करायचा असतो. आर टू बीचा वापर करत असताना सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल की आर टू बीचा जेव्हा आपण वापर करणार मित्रांनो, तर आर टू बीचा वापर करण्याच्या तारखा या ठिकाणी लक्षात ठेवा, नाही तर लिहून घ्या. आर टू बी देण्याची पहिली तारीख म्हणजे ज्या वेळेस आपण सीझन चेंज होतो. जर वर्षभराचा विचार केला तर मित्रांनो लक्षात घ्या, जानेवारी महिना, जानेवारी महिन्यातून फेब्रुवारी महिन्यात जेव्हा आपण प्रस्थान करतो, ज्या वेळेस पंधरा जानेवारीची तारीख निघून जाते त्यावेळेस मकर संक्रांत असते आणि त्यावेळेस मित्रांनो सूर्य हा उत्तरायण उत्तरायणामध्ये प्रवेश करतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आता आपण तिथून पुढे काय होते, हिवाळ्यातून उन्हाळ्यात प्रवेश करण्यासाठी परिस्थिती निर्माण होते. आणि यामुळे मित्रांनो कधी आपल्याला दुपारी फार ऊन, रात्री थंडी अशी असणारी द्विधा मनस्थिती असते, हे आपल्याला सहन होते पण कोंबड्यांना होऊ शकत नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये वर्षभरातला पहिला डोस असतो पंधरा जानेवारी ते एकतीस जानेवारीच्या मध्ये. त्यानंतर मित्रांनो उन्हाळ्यातून ज्यावेळेस आपण पावसाळ्यात प्रवेश करतो अशा परिस्थितीमध्ये एक ते पंधरा जूनच्या दरम्यान आर टू बीचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण सप्टेंबर महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यात म्हणजे आपण पावसाळ्यातून हिवाळ्यात प्रवेश करतो अशा परिस्थिती एक ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान आर टू बीचा वापर करायचा आहे. म्हणजे वर्षभराचा विचार केला तर पंधरा ते एकतीस जानेवारीला एकदा, एक ते पंधरा जूनला दुसऱ्यांदा आणि एक ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान तिसऱ्यांदा आर टू बीचा वापर करायचा आहे. जर या पद्धतीने आर टू बीचा वापर वर्षभरात तीनदा अचूकपणे आपण केला तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगू शकतो की आपल्या ज्या कोंबड्यात यांच्यावरती आजार येण्यापासून आपण साठ ते सत्तर टक्के यांचं संरक्षण करू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये आजवर आर टू बी दिला नसेल सोडून द्या, मागं काय घडले ते गंगेला मिळालं, पण या एक ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान जरूर आर टू बीचा वापर करून घ्यावा. आता काही जण म्हणतात सर आर टू बीचा वापर आम्हाला कधी करायचं कळालं, पण आर टू बीचा वापर कसा करायचा हेच माहित नाही ना. तर लक्षात घ्या मित्रांनो, आर टू बीचा वापर इंजेक्शन न करायचा का पाण्यातून हे पहिले समजावून सांगतो. आर टू बीचा वापर इंजेक्शन न केलं तर फार चांगलं मित्रांनो, कारण इंजेक्शन दिलेला आर टू बी ॲक्युरेट पोहोचतो मित्रांनो, त्याची कार्यक्षमता जबरदस्त असते. म्हणून मला जर प्रश्न विचाराल की सर आर टू बी आम्ही पाण्यातून द्यावा की आर टू बी इंजेक्शन, तर मी शंभर टक्के सांगेल की आर टू बी फक्त इंजेक्शन न द्यावा. नाईलाज असेल, संख्या खूप जास्त असेल, इंजेक्शन देणं शक्य नसेल तर अशा परिस्थितीत आपण या ठिकाणी पाण्यातून आर टू बीचा वापर करू शकतो. आता तुम्हाला सांगतो इंजेक्शन द्यायचं तर कसं द्यायचं, पहिले कुठं द्यायचं ते सांगतो मित्रांनो. इंजेक्शन कुठं द्यायचं लक्षात घ्या, कोंबडीला पकडलं, कोंबडीच्या पंखाला पकडा आणि त्याच्यामध्ये मित्रांनो दोन शिरा दिसतात, त्या दोन शिरामध्ये अजिबात द्यायचं नाही. त्याच्यामध्ये जो चरबीचा भाग दिसतो मांसल भाग, त्याच्यामध्ये हे घ्यायचं इंजेक्शन मित्रांनो आणि असं टोचून द्यायचं, बस संपलं काम. त्यानंतर मित्रांनो इथं देणं जर आपल्याला शक्य नसेल, भीती वाटत असेल आणि कोंबडी फडफड करीत असेल, पंख लांबवत असेल तर घाबरायचं नाही, कोंबडीला परत पकडायचं आणि कोंबडीची मांडी असती ना, म्हणजे आता समजा ही पूर्ण कोंबडीचा पाय, इथून खाली जे पंजा चालू होतो ही मांडी असते, या मांडीची चरबी वडायची आणि त्या चरबीमध्ये इंजेक्शन खुपसून द्यायचं, काम संपलं मित्रांनो. हे अशा पद्धतीने आर टू बी द्यायचं असते. आता तुम्हाला सांगतो आर टू बीचं प्रमाण किती घ्यायचं, तर आर टू बीचं प्रमाण घेण्याचं या ठिकाणी लिहून घ्या. तर आर टू बीचं प्रमाण कसं असते लक्षात घ्या. आर टू बी देण्याचं खूप सोपं प्रमाण आहे, काळजीपूर्वक ऐका. आता मोठ्या कोंबड्यांना द्यायला ना चार महिन्याच्या वरचे पटडे आहेत किंवा कोंबडी कोंबडे, त्याला काय करायचं, अर्धा एम एल झिरो पॉईंट पाच M L R two B द्यायचं, ओके. आणि त्यानंतर एक ते चार महिन्याचे पिले असते ना छोटे छोटे, तर त्याला झिरो पॉईंट दोन एम एल द्यायचे, ओके. म्हणजे चार महिन्याच्या वरच्या याला झिरो पॉईंट पाच एम एल, एक ते चार महिन्याच्या झिरो पॉईंट दोन एम एल आणि एक ते तीस दिवसाच्या ना अजिबात द्यायचं नाही, कारण डोस फार हेवी असतो, त्याला दुष्परिणाम होऊ शकतो, ओके. आता त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं सांगतो मित्रांनो की हे झालं आपल्याला डोस या ठिकाणी इंजेक्शन कसा द्यायचा. आता पाण्यातून कसा द्यायचा तर लक्षात घ्या, इंजेक्शनच द्या, जमलंच नाही तर पाण्यातून द्या.
पण त्या ठिकाणी शंभर टक्के द्या. आता पाण्यातून कसं द्या समजावून सांगतो. आता आर टू बीचा वापर जेव्हा आपण पाण्यातून करण्याचा विचार करतो तर आर टू बीचा वापर पाण्यातून करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसा लासोटा देतात, जसा गंबोरा देतात तसाच आर टू बीचा वापर करायचा आहे. म्हणजे शंभर पक्षासाठी आर टू बीचा डोस आणला तर त्याचा विनियोग कसा करायचा समजून घ्या. तर तुम्हाला या ठिकाणी दोन लिटर पाणी घ्यायचं, त्या दोन लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाकायचा आणि त्याच्यामध्ये मित्रांनो पन्नास एम एल थंड दूध टाकायचे. बस याच्यामध्ये आर टू बीचं मग शंभर असणारे ते पिलांचं वॅक्सिन आहे ना, शंभर पक्षात ते त्या ठिकाणी मित्रांनो डायल्यूट आणि त्या एकत्र करायचं आहे. म्हणजे दोन लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाका आणि पन्नास एम एल थंड दूध टाका. बस याच्यामध्ये वॅक्सिन मिसळायचं. सकाळी जसं लासोटा गंबोरा तीन तासात देतात ना तसं सात ते दहाच्या दरम्यान देऊन टाकायचं. तर हे झालं पाण्यातून देण्याचं. हे झालं शंभर प दोनशे पक्षात सांगू का, दोनशे पक्षाचं याचं डबल करायचं, चार लिटर पाणी, एक किलो बर्फ, शंभर एम एल थंड दूध. आता पाचशे पक्षात सांगून देतो, पाचशे पक्षाला दहा लिटर पाणी घ्या, त्यासोबत मित्रांनो आपल्याला अडीच किलो बर्फ घ्यायचा आहे आणि अडीचशे एम एल थंड दूध घ्यायचं आहे. आता हे या पद्धतीने तुम्ही मल्टिप्लिकेशन करा, त्याला तीनशे द्यायचं, त्याने शंभर गुणिले तीन करा आणि सगळ्याला गुणिले तीन करायचं. तुम्हाला इथं नाही समजेल, व्हिडिओ थोडा मागे घ्यायचा, डबल बघायचा आणि त्या ठिकाणी डोस देऊन घ्यायचा. तर मित्रांनो जर या पद्धतीनं आपण आर टू बीचा वापर केला तुम्हाला शंभर टक्के सांगतो आपल्याला कसल्याही प्रकारची अडचण भासणार नाही. मला सांगा, रोग आल्यानंतर धावपळ करण्यापेक्षा रोगाला जर अगोदर रोखता येत असेल तर काय वाईट आहे का मित्रांनो? मला सांगा, मी असे उपाय जे आहेत ते माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो आणि या उपायांचा वापर केल्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला जो कुक्कुटपालक बांधव मित्रांनो आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खरंच आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण देखील मित्रांनो आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. जर तुम्हाला आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन लाखोंचा निव्वळ नफा आमच्या मार्गदर्शनासह प्राप्त करायचा असेल तर रजिस्ट्रेशनसाठी आत्ता संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल करा, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय करतील, तुम्हाला चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर तुमचं तात्काळ रजिस्ट्रेशन करण्याची प्रोसेस त्या ठिकाणी सुरू होईल. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा. एवढं केलं की मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन मिळणार आणि ज्या मार्गदर्शनामुळे गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो एक गोष्ट आणखीन लक्षात घ्या की आता हे झालं मित्रांनो जॉईनिंगचं, पण दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की गावरान कुक्कुटपालनामध्ये मार्केटिंग या चिंतेची बाब आहे. तर आपली ही मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यात छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं तर एकच काम करायचं. काय करायचं तुम्हाला, काय करायचं मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवत बस एवढं वाढलं की तुमचं तुमच्या जिल्ह्यामध्ये रजिस्ट्रेशन मोफत होईल.
तर मित्रांनो याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आर टू बी देत असताना आर टू बीची लस फोडून तुम्ही ठेवाल तर जमणार नाही बरं काय. जेव्हा फोडलं तेव्हाच वापरून टा टाका, नाही तर आर टू बी फोडताल पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा वापरू का म्हणताल, जमणार नाही. आणि आर टू बी सकाळी नाही तर संध्याकाळी त्या दुपारच्या स्टेजला त्याच्यामध्ये असणारे व्हॅक्सिनेटर्स ते मरून जातात, एवढं लक्षात ठेवा. ओके, तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. बघा, मला वाटतं की आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्या मरायला नकोत, आपलं नुकसान व्हायला नको, म्हणून आज ही दिलेली माहिती फार महत्त्वपूर्ण होती. ही माहिती आवडली का असेल तर लाईक करा आणि याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय अडचणी असतील कुक्कुटपालनाबद्दल लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला काही सुचवायचं ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी जे आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. मित्रांनो हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्य शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील या घंटील टच करून आलं नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.